ह्याच्यातला एक परत शब्द आपण जो बोलतो ना menopause, तर तो थोडासा फोड करून बघूयात आपण.
हो, हो.
मेन ओ पॉज.
<laughs>
म्हणजे हे प्रत्येक स्त्रीच्या डोक्यात येतं माहिती का, की माझा menopause यायला लागला म्हणजे मेन should pause.
मेनोपॉजमधनं जातानाचा sexual health आणि इंटिमसीवरती काय परिणाम होतो? कारण ते खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे मला वाटतं परत एकदा हायलाईट करण्यासाठीचं. तर त्याचा sexual health आणि इंटिमसीवरती पण काय परिणाम होतो?
ह्याच्यातला एक परत शब्द आपण जो बोलतो ना menopause, तर तो थोडासा फोड करून बघूयात आपण.
हो, हो.
मेन ओ पॉज.
<laughs>
म्हणजे हे प्रत्येक स्त्रीच्या डोक्यात येतं माहिती का, की माझा menopause यायला लागला म्हणजे मेन should pause, की मी शारीरिक संबंध ठेवायचं नाही, आता संपलं माझं आयुष्य, आता माझं सेक्शुअल लाईफ संपलं.
<laughs>
म्हणजे मध्ये माझ्याकडे एक 78 वर्षाचे व्यक्ती आले होते मुंबईहून आणि ते म्हणले की आता त्यांची बायको काहीतरी 5-6 वर्ष लहान होती, 70-72 वर्ष. 20 वर्ष तिने मला अंगाला हातच लावून दिला नाही हो सर. याचा अर्थ काय की बऱ्याच स्त्रियांना हे वाटतं की जेव्हा menopause येतो त्यावेळेला आपलं लैंगिक आयुष्य संपतं. आणि हे बऱ्याच वेळेला इंटरनेटवरती आपण जेव्हा वाचतो ना मेनोपॉजचं, तेव्हा पहिलं हे वाक्य असतं, व्हजायनल ड्रायनेस किंवा काय आता योनिमार्ग लहान होतो, त्याच्या आजूबाजूचे जे ओठ आहेत ते कमी होतात, त्यामुळे खूप कोरडेपणा येतो, संबंध ठेवताना त्रास होतो, लघवीला त्रास होतो, संडासला त्रास होतो. हे असेच फक्त निगेटिव्ह निगेटिव्ह गोष्टीच येतात. पण हे कोणीच लिहित नाही की जरी menopause आला तरी देखील लैंगिक संबंध ठेवायची शक्यता ही तशीच राहते, कपॅसिटी तशीच राहते, फक्त बदल त्याच्यामध्ये आपल्याला करायला लागतो.
हं.
कुठल्याही स्त्रीला शारीरिक जवळीक ही menopause आला तरी नाही आला तरी ही लागतेच.
हं.
पण ती जवळीक कशी पाहिजे हे जोवर ती तिच्या पार्टनरला सांगत नाही तोपर्यंत अडचणी निर्माण होतात.
हं.
कारण पार्टनरला ती गोष्ट कळत नाही किंवा समजत नाही की हिला योनिमार्गामध्ये ड्रायनेस आलेला आहे, कोरडेपणा आलेला आहे, तर तिला आत्ता ॲक्च्युअल लैंगिक संबंध नको आहेत, पण तिला काय पाहिजे तर शारीरिक जवळीक पाहिजे, तिला कुशीत घ्यायला पाहिजे, तिचं हा सगळीकडे हात फिरवायला पाहिजे, तिला स्पर्श करायला पाहिजे. ही गोष्ट तिला आज लैंगिक संबंधापेक्षाही जास्त वाटते.
हं.
सो हा बदल जेव्हा तिच्या पार्टनरला कळतो ना, तेव्हा ही इंटिमसी वाढते, तेव्हा त्यांचं लैंगिक सर्जन अधिक चांगलं होतं.
हो.
पण आपण जर का असा विचार केला की मी 25 वर्षांना असताना जसे संबंध ठेवायचे तसेच आत्ता ठेवायचे, नाही होऊ शकत. ते त्या महिलेला आवडणारच नाही, तिला आवडणार, तिला जमणार नाही, तिला त्रास होईल आणि त्याच्यामुळे ती टाळेल.
त्यामुळे स्त्रियांनी देखील हे जाणून घ्यायला पाहिजे की शारीरिक संबंध ठेवताना आपण आपल्या पार्टनरला काय सांगायचं, कसं पाहिजे हे सांगणं, ते मान्य करणं आणि मग त्याच्यामध्ये कसे बदल करता येतील हे दोघांनी मिळून जर विचार केला तर मग त्यांची इंटिमसी चांगली होते.
हं.
दरवेळेला तुम्ही एकत्र आल्यावरती तुमचे शारीरिक संबंध यायलाच पाहिजे असा कुठेही नियम नाही आहे.
हं.
पण जेव्हा तुम्ही एकमेकांच्या जवळ येता, एकमेकांना स्पर्श करता, त्याच्यातून देखील तुम्हाला आनंद मिळू शकतो.
हो.
आणि ती भावनिक गरज असते.
हो.
आणि ही गरज ओळखून त्या menopause मधल्या स्त्रीनी आपली भावनिक गरज निर्माण करायला पाहिजे. सेक्स हे एक स्ट्रेस बस्टर आहे. म्हणजे जेव्हा आपण संबंध ठेवतो किंवा जेव्हा आपण आपल्या आवडत्या पार्टनरबरोबर स्पर्श करतो त्यावेळेला आपला जो मानसिक ताण आहे हा मानसिक ताण दूर होतो. आणि तो मानसिक ताण दूर होण्यासाठी मग त्याच्यामध्ये बरेच हॉर्मोन्स येतात, हे येतात, ते येतात, बरंच काय काय येतं. पण मेन होतं काय की आपला ताण कमी होतो. आपला मानसिक ताण कमी झाला तो ऑटोमॅटिकली आपलं आयुष्य सुखकर व्हायला मदत होते. आणि त्यामुळे menopause जरी आला तरी आपल्या पार्टनरशी जवळीक टाळायची नाही.
हं, हं.
फक्त ती जवळीक आपल्याला पाहिजे तशी, आपल्याला आवडेल तशी, आपल्या पद्धतीने ती व्हायला पाहिजे.
हो.
आणि त्याच्यासाठी मगाशी जसं प्रश्न विचारला, पार्टनर काय करू शकतो, तर पार्टनर तिच्याबरोबर संवाद साधू शकतो.
हो. हो.
आणि ही जर गोष्ट केली तर त्यांचं लैंगिक आयुष्य पूर्ण आधी 100 वर्षाचे होऊन देत चांगलं होणार आहे.
हो, हो.
menopause हा फक्त हॉर्मोन्सचा आहे, लैंगिक संबंधामध्ये पॉज नाही आहे, तो कधीच येत नाही.
हं.
बऱ्याच वेळेला वाटतं ना की हां आता menopause आला, आता आता देवदेव करायचं.
हो.
नाही, देवदेव करा म्हणजे माझं काही म्हणणं नाही, पण तुमची शारीरिक भावनिक गरज देखील दूर करणं हे तुमचं कर्तव्य आहे.
<chuckles> हो, मला वाटतं सगळ्यात मेजर मिसकन्सेप्शन जर काही menopause बाबत असेल तर हीच असेल की याच्यानंतर लैंगिक भावनाच संपून जातात, नष्ट होतात. तर ते तसं नाही, हे नव्यानेच समोर येत आहे.
ॲक्च्युली एक म्हणजे मी युरोगायनॉकॉलॉजिस्ट म्हणून त्या दृष्टीने सांगते की मी जेव्हा बायकांना बघते 60s 70sमध्ये, त्यांच्यामध्ये लघवी गळणं, प्रोलॅप्स म्हणजे अंग बाहेर येणं, या गोष्टी पुअर, म्हणजे जसं आपण menopause मधनं जात असतो, जसं इस्ट्रोजनचा इफेक्ट कमी होत असतो, आपल्या मसल्सवरती पण त्याचा इफेक्ट होतो.
<chuckles>
तसंच आपले जे पेल्विक फ्लोअर म्हणजे खालचे जे अवयव, त्याचे जे स्नायू आहेत ते पण शिथिल होत असतात, ते पण स्ट्रायटेड मसल म्हणजे रिस्पॉन्सिव्ह असतात इस्ट्रोजनला आणि एक्सरसाइजला.
बरोबर. हं.
तर तो जो एक्सरसाइज असतो इंटरकोर्समुळे झालेला, तो खूप गरजेचा असतो त्या पेल्विक फ्लोअरच्या ब्लड फ्लोला मेंटेन करण्यासाठी आणि जे लैंगिक आपले जे ऑर्गन्स असतात त्यांचा ब्लड फ्लो मेंटेन करण्यासाठी.
हो.
तर माझ्याकडे एक कपल आलं होतं, तो नवरा बायकोला घेऊन आला की बघा ती सेक्स करायलाच नाही. ती म्हणायला लागली काय नवरा काय, त्यांना फक्त सेक्सच सुचत असतं, आपल्याला काय गरज आहे. मी म्हटलं ॲक्च्युली तुला पण तितकीच गरज आहे. आणि मग जेव्हा तिला समजावून सांगितलं की तुझं जो वजायना आहे त्याची कपॅसिटी आणि लेंथ आणि त्याचं जे थिकनेस आहे ते menopause झाल्यानंतर इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे ते प्रोग्रेसिव्हली डिटेरिएट होणार आहे, त्याला थांबावा नाही आहे. एक वेळ तुझे हॉट फ्लशेस कमी होतील पण वजायना श्रिंक होणं, शॉर्टन होणं, थिन होणं हे चालू राहत असते. पण त्याचा एक उपाय असतो इंटरकोर्स कंटिन्यू ठेवणं. हो, वजायनल इस्ट्रोजन मागून घेणं आपल्या डॉक्टरांकडे जाऊन. पण पेल्विक फ्लोअर एक्सरसाइज हा एक इंटरकोर्सच्या वेळेला होणारा जो फिनॉमिनन आहे त्याच्यामुळे पुढचे जे प्रॉब्लेम्स आहेत कॉन्टिनन्सचे, म्हणजे लघवी न गळण्याचे, संडास न गळण्याचे किंवा प्रोलॅप्स न होण्या, ह्याच्यासाठी पण त्याचा खूप इम्पॉर्टंट यूज त्या बाईला सुद्धा आहे. म्हणजे इमोशनल आहे, इंटिमेसी आहे, पण ॲक्च्युली तुमच्या पेल्विक फ्लोअर हेल्थसाठी सुद्धा इंटरकोर्स तितकंच महत्त्वाचं आहे.
बरोबर. हो.
ही एक फॅक्टर झाली. आणि दुसरं फॅक्टर मी असं म्हणेन की menopause च्या वेळेला जेव्हा असं आपण म्हणालो ना की डिवोर्स आहे, सेपरेशन आहे होतं, बहुतेक मेनोपॉझल बायका जेव्हा नवीन रिलेशनशिपमध्ये जात असतात ती त्यांची नवीन वेळ असते, त्यावेळेला सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन्सचं रिसर्जन्स मी माझ्या क्लिनिकमध्ये खूप जास्त प्रमाणात बघितलं आहे.
हो. अच्छा.
कारण की त्यावेळेला त्यांना आता प्रेग्नन्सी होणार नाही, आता काय म्हणजे कॉन्ट्रासेप्शन वापरायची गरज नाही, कॉन्डोम वापरायची गरज नाही, प्रेग्नन्सी तर नको आहे. आणि मग त्यावेळेला इन्फेक्शन्स होणं, सेक्शुअली ट्रान्समिटेड इन्फेक्शन्स होणं, पू येणं, त्याच्यामुळे डिसरप्ट, म्हणजे आता हे रिलेशनशिपच नको, हे काय बाद आहे, मला इतकं कधी पूर्वी त्रास नव्हता, मला सारखे लघवीचे इन्फेक्शन्स होतात, सारखं डिस्चार्ज होतं आहे, मग आता हे रिलेशनशिपच नको. त्यामुळे ते चिडचिडेपणामुळे नवीन उभरणारं रिलेशनशिप पण ते सोडून देतात.
हो.
हा एक प्रॉब्लेम आहे. Plus unwanted pregnancy. हो, menopause मुळे आता प्रेग्नंट राहू शकत नाही, त्यामुळे विदाऊट कॉन्ट्रासेप्शन सेक्स केलं आणि मग अनवॉन्टेड प्रेग्नन्सी राहिली. हाही कॉम्प्लिकेशन आहे की कॉन्ट्रासेप्शन कधी वापरायचं, कधी थांबवायचं हे न समजणाऱ्या पण खूप व्यक्ती मिथ्स आहेत, त्याच्याबद्दल पण आपण बोलणं गरजेचं आहे.